बाई योगिता बाई, भाजी केली नशीन काय तर हेच कर ना हरभऱ्याची. हा साजरी मी बारीक बारीक पानं केली मस्त. हा आणि बारीक चिरली खुळून तर सासून साजरी आणली होती तशी. ये बाय याचीच कर ना हो बाई. हा आत्या मी तर भाजी बनवली. काय व सांग तुला म्हटलं ना व मी बाद देतो निवडून. काची केली हो बाई भाजी? आत्या आलूची केली. काय माय आलू आलून किती होतं भालू. मला तर उत्सुक आवडत नाही माहित आलूचा ढसग. तुम्हाला भरलं बाई पट्टे काचा ते आलू. समोश्यात आलू तर भाजीत आलू, पराठ्यात आलू तर काय माया जाते तर ती आलू भलकसा चालू आहे तो कुठे असतेच माय बाई. मला तर उलसाक नाही पटत. <laughs> आत्या माझा समोशात आलू नाही टाकसन तर काय टाकता? <laughs> आलूचे पराठे असले तरच आलू असते ना आत्या. तुम्हाला आवडत नाही ना माहिती आहे मला. मग आता तुमच्यासाठी करू का ही भाजी? फार सुद्धा करतो का मासाठी? कर बरं. हे बाय मस्त कांदा चिर टर टर. हा दोन दोन कांदे चिर साजरे. कांदा लय साजरा लागते याच्यात. अन लागे लसूण निसळशील ना तर लसूण कांडू नको, असा बारीक चिरून टाक. लय मस्त लागते या भाजीत बारीक चिरेल लसूण आणि लागे कांदा. हा अन मस्त कर बरं मासाठी हे भाजी साजरी. त्या आलूचा ढसगं तसंही मला आवडत नाही. कालच केलं ते आलू गिलू तर राहायचं ते घरात पडेल तर काय वाया जातात का ते? ही भाजी करून टाक. हा हो ना आत्या बनवते ना, याची पण बनवते ना. नाही म्हणत हे थोडंसं वाळवते म्हणे, मग वाळलेला घोळणा घोळणा करायसाठी. अहो तिले म्हणा एवढी कवडी भाजी वावत नको म्हणा, राहू दे म्हणा, याची साजरी हिरवी हिरवी भाजी करूनच खा. हा आणि ते घोळण्यासाठी आणता येते मग जसा रठरोटी असला चालते तो का वायला की चुराच लागते. तो आणतो मग मी सकाळ परवा. हा याची साजरी भाजी कर. अव तो सासऱ्याली अशी आवडते लयच, आणि तो मामाली आवडते. हो तो मामाली हरभऱ्याची भाजी लागे भाकर हरभऱ्याचा गोयना लय आवडते तैले बी. मासाठी करशी ना होशी तर जशी शिल्लकच कर. हा आपस रमेश घेईन लागे ते घेतीन. राजूला आवडते का बाई? काय माहिती सांग नवऱ्याला काय आवडते काय नाही तुला माहिती नाही अजून. आत्या मागच्या वर्षी हरभऱ्याचा सीझन झाल्यावर माझं लग्न झालं आणि तेव्हापासून हरभऱ्याची भाजीच नाही. आता हे पहिलीच भाजी. मग मला कसं माहिती होईल त्यांना आवडते की नाही? आणि मी कधी विचारलंही नाही त्यांना तुम्हाला हरभऱ्याची भाजी आवडते का हो. आता बनवली की ना तर खातीन का नाही तर मग त्याच्यावर मी ठरवते त्यांना आवडते की नाही. ते आहे माय नाही. बरं बनव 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 साजरी. तो सासूले तर आवडते. कुठे गेली ती? दुकानात गेल्या ना त्या. अय माय सांग अतूनच तर गेली. मा संग बोलूनच तर गेली, मा ध्यान नाही. व दुकानात गेली नाही ते. चाल बाई मी जातो ना मग तिच्याजवळ. हा एकली जशीन बसेल. आज गिऱ्हाईक गिऱ्हाईक दिसला कोल्हे कोण दिली अरे येताना ते बाया गे आलत्या काय? हो दोघी तिघी जणी आलत्या म्हणून आई गेल्या मग. असं का घेतली का मग ते साडी गिडी नेली का? दिसले का तुला थैल्या हातात? काही माझं लक्ष नाही बाई, पण काय माहित गेल्या असतात आई आल्या असं सांगेले एवढ्या एवढ्या गेल्या एवढ्या एवढ्या गेल्या सांगायले. <laughs> गेल्या नसतील. काही काही बाया पाहतात आणि चालले जातात ना त्या, सगळ्याच घेतात थोडी. काही काही बाया तर भली सवय असते माय, हे 10 साड्या पाहतात एकही घेत नाहीत. उगाच दुकानदाराला घड्या करणं. या दुकानातल्या त्या दुकानात, त्या दुकानातल्या त्या दुकानात, 17 तर दुकानं बाई एका साडीसाठीच धुंडाळतात. नवराच कसा काय पसंत करतात काय सांगा माया एका याच्यात.
बा विचार करा आत्या, किती परीक्षा द्यायला लागत असेल माणसाले. <laughs> बरं मी काय म्हणते आत्या, तुम्ही गेल्या ना तर खरंच मला करमणार नाही. किती तुम्ही गमता करता, दिवसभर मला काम करू लागता. तुम्ही तिकडे राहायला गेल्या की मला तुमची आठवण येत जाईन बाई. सांग काय करा <laughs> मग, तुले माझी आठवण येत जाशील तर येत जा ना मा घरी. हा? <laughs> सांग माय, माघर काय असं माय तो आज घर नाही तुमचं घर. <laughs> आम्ही पण येत जाऊ तुमच्या घरी मस्त तुमचा सुखी संसार पाहायला. <laughs> सुखी संसार पाहायला येत जाय माय हो. <laughs> त्या आता राम म्हटलं ना रमेशला सांगलं ना, त्या कोणाला तरी सांगलं त्यानं ते झाडझूड करायला हे ते काही आता आता मालाचं घर तर बाई म्हणे जसं साफ करून घेतो. त्याला तर म्हणलं म्हटलं गडी गडी नाही सापडणार कोणी तर राहू दे म्हणलं, मीच करतो लागतो. पण तो म्हणे नाही म्हणे, एकदा करून घेतलं की मग करता येते म्हणे आपल्याला असा म्हणे. मग मी दिवसभर वावरात जात जाईन, संध्याकाळच्या पायरी येत जाय. हा तुला तर माय संध्याकाळच्या पायरी माहित अभ्यास असते आणि तो आलं ते असते माय. नाही वाट्या तरी पण येत जाऊ ना आम्ही. हे बाय बस खाली. हे बाय मी काय म्हणतो, तू बी त्या नोकरीचं पाय बरं. हा तू म्हणस ना त्या त्या बँगलोरचं काही आलं म्हणस ना. हो ना त्या, पण बँगलोरला यांचं नाही इच्छा नाही आहे ना, यांचं म्हणणं आहे पुण्याला नाही तर मुंबईला बघू. काहून ते बँगलोर भारतात नाही का? त्या भारतातच आहे पण लय दूर आहे ती, तिकडे आहे ते कर्नाटकाच्या अंग. माई भाषा शिकली का व? मा संग राहून राहून नाही तर लय इथं तिथं बोलत जात जायस. आता लागे याच्या अंग अन त्याच्या अंग शिकली नाही. मग <laughs> मला का तुमची भाषा बोलता नाही येत काय? मग तुम्ही कशा माझी भाषा बोलत नाही का आता? म्हणत ना का मला नको? हो आता तो हा पाहू पाहू तू म्हणतो ना माय नको नको, मग मी म्हणतो माय नको. <laughs> इले मले बी याद येत जाईन व योग्यता तो इला याद येत जाईन. पण म्हटलं हे पा ते कर त्याला म्हणा काही लय दूर असलं तर पा आता काही टेन्शन नाही ना, मी हाव ना ती. हा आता जसं राजूचं म्हणणं आहे, जसं त्याचे आई बाबा हे ते, तर मग मी हावच आता. हा हे काय काही देस दुखलं सुकलं तर करेले, मा दुखलं सुकलं तर ते आहेत करेले. हा आमच्या आम्ही बुडाबुडी बरोबर राहतो. तुम्ही दोघं जण जा साजऱ्या नोकऱ्या करा, तुमचं जीवन घडवा, एवढे शिकले सवरले. हा अन काय काय करता आधी खेळात राहून? हा शिक्षण काय घेतलं तुझ्या मायबापानं तुला एवढं शिकवलं. हा पोरीले शिकवणं का तोंडाची गोठ आहे का? जीवाच्या काळजावर गोटा ठेवून पोरीले पाठवा लागते म्हटलं. हा शाळेत काय, कॉलेजात काय, नोकरीले काय, त्याने एवढे मोठं हे घेतलं आणि तू का आता का घरी बसतं का भांडे घासत? हा शिक ते कर साजरी नोकरी. हा नवऱ्याला तुला सांगता येत नाही, कशीच बाई ह्यास काय सांगाव.
त्याले म्हणा मुंबई पुण्यात नोकरी नाही लागली तर का घरीच बसता का म्हणा मग? <laughs> नाही ना, चालू आहे असं तर बघू ना आता. कसं आहे आत्या, मला तिकडे आहे समजा अपॉर्च्युनिटी जसं तिकडे जसं, पण ह्यांना मग दोघांनाही एका शहरात असलं तर बरं होते ना आत्या. नाही तर मी तिकडे येईन, हे इकडे येईन, मग ते तुम्ही इकडे येईन, म्हणजे किती ताल होईल तो आपल्या घराचा. नाही, ती बी बराबर आहे त्याचं. नाही, तुम्ही दोघं जण एकाच ठिकाणी पाहिजा बाई, मग काय आहे तर माय. नाही माय बाई, तुम्ही दोघं जण एकाच शहरात पाहिजे हो माय, एका शहरात नाही का घरातच पाहिजे. नाही तर काय आहे तर माय, नाही तर काय कामाचा माय तो पैसा. नवरा तीन, बायको तो तीन, लेकरं तो तीन, काय माय बाई धरणी काय चाटाव त्या पैशाले. आयुष्य का लय 2000 वर्षाचं आहे का? हा, उलचेक दिवस सुखानं जगा, आनंदानं राहा, संग संग मग त्याला जीवन म्हणतात. नाही तर काय पैसा पैसा पैसा, आणि म्हातारपणात काय करता त्या पैशाचं मग? नाही, कुठे राहा, दोघं संगच राहा. पण मला म्हणणं आहे जसं योगिता, हा नोकरीचा पाय हा मागं पुढे करू नको. हा हो आत्या. अरे द्या, मी भाजी करते ना, मग भूक लागेल ना अजून, बाबा येतील मामा येतील तर, आणि भाजी झाली पाहिजे. अहो या भाजीला काही वय नाही लागत. अहो अशी टाकली की झाली भाजी. का कोणती का शिजेल काय भारी आहे, काहीच नाही. पाणी की नको टाकू, पाणी टाकलं की बाई मचमचच लागते ते, मला नाही आवडते उलशी की. बिना पाण्याची शिजव हा, वाफेवर साजरी मुवागी लय मस्त लागते, तुले बी आवडीत. आणि साजरी बनव, राजूही खाते मग आवडीनं. हो आत्या, बनवते.
इकडे आहे का हो? तू काय काय या घरात राहायला झाली का आता निरा?
आता काय करताय सांग माय, राहिले आले का? राहिले यायला लागत नाही का इकडे? मग काही जसं हे करू राहिली आता, पण टाकायला आली तिकडे, नळ आला तर म्हटलं पण टाका तर का पप्पूला दबते. मग का राहिले आता का मुहूर्त आहे का काही?
चांगला बंगला सोडून तिने याच्यात गमून राहिलं. म्हटलं चादरा नशिबी बंगला आला, लेक राहिलो असतो तर तिथं नाही हे तर लयच मला घनचक्करच दिसते लेकाची बिनडोक्षीची. एखाद्या मस्त कोपऱ्यात राहिलो असतो त्या एवढ्या मोठ्या बंगल्यात तर काय काय झालं असतं का? काय का राजू काय नाही म्हणे का त्याचा बाप नाही म्हणे? इलेच लय येतं ना आपलं घरून स्वतःचं घरून ढमकून झोपडही प्यारन भावाची महल काय प्यारा. बिनडोक्षाची नाही पिक्चरातले डायलॉग मारते आणि झालं. आता बघा या झोपड्यात आयुष्य गेलं झोपडी तर आता मराय झोपडीतच. आज मस्त आलिशान बंगला आहे तर तिथं राहतो नाही, चालली इकडे फापुडला उडवेले.
काचे बुटू बुटू करून राहिले त्याच्या ये ना इकडे, टाकू लागल जसं पाणी. हे बा नळ यायला आहे म्हणलं तर साजरं पाणी टाकलं तर ही तेवढं दबते म्हणलं. हा धरा बरं हे ती या बरं जसं. हा, मी शेण आणतो पाहतो, शेण असलं ना शेण कालवतो, सळा टाकला ना मग दबते जसं अजून. हा निखळ पाण्याने एवढं काही दबत नाही, शेणच आणतो जसं. नाही देता का हे बा, हे बा येत उशिरा भोजा ढोरायचं आणायला लागते. जा दोन पावटे घेऊन ये, काही म्हणत नाही ते, जा आणा. आता या रमेशनं काढलं असेल दपार, रमेशचं काही शेण पडेल राहत नाही. हा यायचं आहे आता ढोरं घरी येतं, आणा बरं, जा बरं भरकून.
आम्ही काय का सासऱ्याच्या गावात शेणाचे पावटे उचला रेंडू का?
नाही, सासऱ्याच्या गावात आता तुम्ही हाताले काकण बांधूनच बसा हा? सासऱ्याच्या गावात, सासऱ्याच्या गावात.
मी काय का लोकांच्या घरी शेण आणायला जाऊ का मग आता?
नाही ना, घरात बसा ना, हो ना घरात, वा घरात कोणी पाहिन घेईन तुम्हाला.
काय करा माय माणूस आहे. पाय झालं ते बकेट उतू जाईन तर ती ते सुलक्षणाच्या घरचा पाईप घेतला मी.
तर रमेशले म्हणा आत लोक पाईप दे ना म्हणा टाकू. आता का हमेशा का कोणाच्या घरी मागत असेल का पाहिनी? हा काय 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 चाल म्हटलं सजरा आपल्या गावात जाऊ, ते जमलं नाही तर रमेश भल्लाय करे होती तसं तसेच तसं. आता का पाणी बी लोकांच्या घरून घ्यायला लागते काय? नळ दे ना म्हणा ती घेऊन आम्हाला. लाईन गिन जसे लाईट गिट मोठी लाव म्हणा, काय कलरिंग गिलरिंग करून मागतो भावाली घराले. किती दिसून राहिलाय भकाशेल, काही रंगरंगोटी करणं म्हणा जरशी.
बाय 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 बाय, हो रंग रंगोटी नक्षी काम करून देते ना तू घरावर. हो मग काय आहे तर जवळ बाय एवढे आले मेहनत बसून राहिले तर त्याले कामच आहे त्याचं नाही.
मग स्वतः एवढा मोठा बंगल्यात राहते आणि बहिणले का झोपड्यात ठेवते काय? सोपते का त्याले?
आपल्या सोपते का त्याच्या बंगल्यात पडून राहिले? हा आपली खुद्दारीची झोपडी बरी. हा
त्या मॅटासारख्या गोटी मन नको सांगत तू. तुलेच तुलेच सवय आहे ती, तू तुलेच लख लागते. चल चल तिकडे वाढवून दे मले.
जा ना मग योगिता घरीच तर आहे.
काय कोणी घरी आहे नाही, मी काय आवाज देत बसू काय? ते पोरगी मला वदर आहे वाटते. ते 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 भाऊज इथं हजर नाही कुठे, ते दुकानात बसेल आहे. मग गेलो तुम्ही आलो वापस. चल मला वाढून दे.
योगिता वदर गेली असेल मग. मग आवाज द्यायला लागत होता. ते नळ जाईन ना, म्या म्हटलं ते पाणी शिपतो साजरं. थांबा आता घंटाकभर. ते माय सांगू तू चालली बाई बाई. आणा बरं, आणा बरं, जा बरं ते दोन शेणाचे पोटे आणा बरं. गोष्टी करून राहिले निरा. आता लोक एखादा माणूस जात होता ना आणत होता.
मी नाही आणत ना मग, मी नाही आणत ना.
बसा होता तीच मग मी जाणतो. आता काल जावं लागते गावाले, काय काम आहे?
अगं भाऊले भाऊ वहिनीले जसं म्हणलं त्याच्या कानावर टाकून येतो की मी काही येत नाही आता वापस, मी राहतो बा होती रमेशच्या गावात. अन काही तू म्हणतो ना जसे काही भांडे कुठे आहेत तो ते दोन चार टपरा ते घेऊन येतो. तुला तर वाटते का माझ्या भाव जाईन येते उचलून, तो आई एक भदाड तर आहे ते गुंड. हा काय ते दोन चार टपरन टापरे डबे आणतो म्हणलं.
हो हो आणाच लागतात. आणि तुमची भावजाई काय नाही, तिला कायची कमी आहे? आ तरी माझ्या भांड्यावर नजर आहेच का तुमच्या भावजाईची? आ
अशी उपट आहेस देवके तू. आ आणि मग म्हणतं की असं अन तसं. आ तू आज म्हणलं ना की घेऊन या ते भांडी अन घेऊन या ते भांडी. आ मग राहिले तो तिथं काय वया जातात का? आपच सुधीरचं लग्न झालं की सुधीरच्या कामात येत नाहीत का?
Bye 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 bye. आता सुधीरच्या लग्नाची आणि सुधीरच्या संसाराची काळजी तुम्हालाच आहे का? त्याचे मायबाप का वनात गेले काय? आ? तुमच्या भावानं कमावून नाही ठेवलं का लेखासाठी? आणि त्याच्या अन्नात येणार नाही का काही? तुमचे हे दोन ढबराईनच काम भागीन का त्याचं? आणि मी काय इकडे कटोरा घेऊन हिंडू का? का ते धबवा भदाळे मा भावाले घेऊन मागू? आ असत ना तुटके फुटके कशी असत, माय भांडे मला आणून द्या म्हणलं. अन चालले मोठे सुधीरच्या कामात येतील. माय बाई, सुधीर तोंडात पाणी नाही टाकत ना तुमच्या? हा? तरी बी सुधीरचीच काळजी आहे का अजून?
हा बस झालं बस झालं. तू तर लागे निरा सरकीच होतो अंगावर. आणतो मला पुतण्या का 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 त्या दोन भदाळायच्या माता आहे का. म्हणलं भाऊची बी भेट घेतो अन लगे तिथं भदाळ बी घेऊन येतो म्हणलं.
घेऊन ये जा. आणि म्हटलंय पा, तो एक तांब्याचा प्याला आहे तो आण जा. जाळाचा टक प्याला आहे म्हणलं, मा लग्नात द्यालता म्हणलं मा बाबानो. लागे ताट आहे एक पितळीचं, लागे तांब्याची चरवी आहे. मले सबन माहित आहे, एक न एक वस्तू आणायची म्हणलं. आणि तुमच्या भाऊजींचं काही नेलं असेल तर ते बी आणा. माय शर, माय पायली, मा सूप. हा मा जातं आता आणला जाणार नाही, तर जातं बी घेऊन येतो मी. हं, जाळं जटक मोठंच्या मोठं जात आहे साजरं माल, अशी दाय निघते म्हणलं त्याच्यावर भरडात असा पडते बाई असं मस्त. पण तुमच्या आणल्या जाणार नाही तर सांगा तुमच्या भाऊजाईले हात लावायचा नाही म्हणा. मी मा भाषेला घेऊन जाईन गाडी घेऊन अन गाडीत टाकून आणीन मा जातन लागे मा पाटा मा उखय सब्बत. तुमच्याच्यानं जेवढा आणला जाते तेवढा आणा आणि जे राहते ते राहू द्या.
अव चल चल मा संग चल, तूच घेऊन ये. डोक्षावर देतो तो आज जात आणि घेऊन ये. हा मा भावाले काही कमी नाही ना, मा भाऊ काही इतका खराब नाही. हा जराशी का आता ते वहिनीन केलं जरासं तर लागे तू तर लागे निरा, तुझे तर जशी जशी जागाच भेटली लागे. हं? मा भावानं जरासा मा दवाखाना नाही केला तर तुले काय वाटते का तुझ्या भावानं पैसा लावला म्हणूनच मी सुधारलो का? मा भाऊ बी म्हणे चला म्हणे दवाखान्यात, म्हणे बाबू चाल म्हणे दवाखान्यात.
बाय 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 बाय, मग बाबू काय काय दूध पेत घर राहिलता काय? हा? काका बाबूला का बोळानं दूध पाजलं काय? मग बाबू गेला कोण नाही दवाखान्यात? भावानं तर म्हटलं होतं मोठं. हा? अहो अजून तर डोळे उघडा, अजूनच भाऊ भाऊ भाऊजाई भाऊजाई करता. हा? अन काही जावं लागत नाही त्या गावात. मला लागेल ते सामान मी आणेन आणि मीच जाईन सांगायला तुमच्या भावाले. काल जावं लागते? हा काका काका तुमचा भाऊ आला का विचारायले? हा महिना झाल्यावरती पळेल. हा तुमच्या भावाने एक फोन तरी लावला का? का रे मा भाऊ कुकडे गेला, हरपला का का हाय आला हाती का गेला कुठी, विचारलं काय का तुमच्या भावानं? हाय का त्याला उलशिक तरी काळजी तुमची? हा हाय का काळजी? लय तुम्ही मा भाऊ मा भाऊ करता, मग तुमच्या भावाने विचारलं तरी का की बापा बापा महिना झाला मा भाऊ गावात नाही आला, घरी नाही आला, नाही गेला कुठी, त्याची बायको नाही होती. हा मग एखादा फोन लावत होता, चौकशी करत होता, लयच प्रेम उतू चाललं तर पायाला येत होता. तिकिटाला पैसे नाहीत का तुमच्या भावाजवळ? हा हरपले सकाळी तर तुमचा भाऊ शोधते का मग तुम्हाला?
म्या तसं भाऊच्या कानावर टाकलं होतं, इकडं आलो होतो, म्या म्हणलो होतो जाईन म्हणून रमेशच्या अंग. मग भाऊले वाटलं असेल की हा रमेशच्याच अंग गेला, म्हणून भाऊन फोन नशीन लावला.
मग एक विचारायले की का रे बाबू, तू लय बिमार होता, सर्दी होती, खोकला होता, तो ताप ना बसी महिना झाला होती, तू बन फन फन पडेल होता, आमच्याच्यानं काही दवाखान्यात नेणं नाही झालं, पण तो सायानं नेलं का रे तुला दवाखान्यात? एवढं विचारायला तरी केला का तुमच्या भावानं फोन? हा, तुमची भावजय हा मजुरी घ्यायला कशी येते? हा, म्हणजे आमच्या घरी खाल्लं तर द्या मजुरी म्हणे ना, तुम्ही सांगलं ना, म्हणे ना तुमची भावजय. हा, मग हातचा तुकडा खाऊन राहिला तर मजुरी मला द्या. मग मग फोन नाही केला तुमच्या भावजाईनं की का बर की कुकडे गेले, मजुरी तर दे, एवढं म्हणे नाही केला?
बडबड नको करू फुकटची. उगाच ते सुनवारी काय म्हणे, काय जरसा मान ठेव द्या मला त्या सुनवारीच्या पुढे. एवढी बोलतो ती काय ऐकत नशीन का? काय म्हणीन ते की काय या माणसाची इज्जत आहे, बायको एवढी टचा टचा बोलते. आरामशीर बोलत जा जरशी.
खबरदार जर म्हणलं गेले गेले गावात तर.
मी जातो गावले, भाऊले सांगून येतो मी. काय झालं?
पाय ना, पाय ना, हा गावात चालले म्हटलं, काय चालले ना, भावाला सांगेले, भावजुईले सांगेले, हा आणि त्याला म्हटलं तर माझ्या भांडे आणा, तर पाय ना काय काय त्याले हे झालं, झोमलं जसं हिरव्या मिरच्या तर.
लग बोलू नको त्या पोराच्या देखता, सांगून ठेवतो. मी काय काही पाहून नाही चाललो कुठी. मा गाव आहे, मी केदाही जाईन. माय लोक आहेत तर ती माय आतड्यातले कातळे आहेत ते, माय रक्ताचे आहेत ते, मा भाऊ आहे तो. मी जाईनच त्याच्या भेटीले.
कसे जातात पाय तुम्ही.
आत्या, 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 शांत राह. मामा, तुम्हाला गावाला जायचं आहे का? तुम्हाला घरी जायचं आहे का? तुम्हाला मागे म्हणलं होतं मी 15 दिवसाच्या पहिले, तुम्हाला घरी जायचं असेल तर मी नेऊन देतो. चला, मी नेऊन देतो तुम्हाला, राहा तुमच्या घरी. अरे भाचे बुवा, तसं नाही बा म्हणणं, मी का राहिले थोडी चाललो. मग मग कायसाठी दांगडो चालू आहे हा? हा, कायसाठी चालू आहे मग हा? मग राहायला चालले चालले काय गावले? मग मग चालले तर शांततेने जा ना, कोण तुम्हाला नाही म्हणते? अधिक बांधून ठेवलं तुम्हाला कोण? तुमचं गाव आहे, बरोबर आहे तुमचं, तुमचे लोक आहेत ते, तुमच्या रक्ताचे नाते आहेत. आम्ही काय म्हणतो बापा त्याले तोडा? हा, त्याच्या संग तुमचे संबंध मोडा आम्ही असं म्हणतच नाही ना काही, आमचा अशी विचारच नाहीत ना. जा ना तुम्ही, तमाशे काय करून राहिले ते? आता काय म्हणते, शांततेने ऐका तर खरी. तुम्हाला जर गावला जायचं असेल, तुमच्या भाऊ भाऊ जर राहायचं असेल तर बेस खुशाल चला, मी नेऊन देतो तुम्हाला. अरे बाबा, मी तसं नाही म्हणून राहिलो, मी का राहायला थोडे चाललो होतो, ती राहायला जात होतो तो महिनाभर तो घरी बसलो असतो का रे? अति अति राहून राहिलो ना मी आता. तो बापानं सांगलो ना मले, तर रमेशनं सांगलो ना मले, अति राह म्हणे. त्यानं त्या जुन्या घराची साफसफाई तर लावली लागे करणं आम्हाला, तर ती दिलं ना त्यानं आता. मग मी काल चाललो गावले, पण मा भावाले भावजाईले सांगून येतो म्हणलं, आणि तुझी आत्या म्हणते तच्चे काही तिचे भदाळा आहे ते घेऊन येतो.
मग राजू हे बाय, येईल सांग, एक पण एक भांडं आणलं पाहिजे मला. एक भांडं देत नाही मी, एक भांडं देत नाही. फुटकं असलं तर चालेल, पण मी आणतो वापस ते मला.
पाय पाय कशी बोलते पाय. हा, हिच्या हिच्या फुटक्या भदाळाच्या माथं मा भाऊ भाऊज आहे का? हा, मा भावाचं घरी सोन्याचा धूर निघते म्हणलं, हिच्या फुटक्या भदाळा माता थोडी आहे तो.
तुमच्या भावाचा सोन्याचा धूर त्याच्या घरीच, तुम्हाला फपुळलाही नाही भेटला. मला नका सांगू, उलटा माला होता तो घेतला. मला हिस्सा खाल्ला म्हटलं तुमच्या भावानं, बराबरीची हिशेवाटी केली नाही म्हटलं. हा, बराबरीचा हिस्सा दिला का?
आता तू उगाच जुनं उकरून काढू नको देवके.
आत्या सोड पिच्छा दे आता. काय ते जुनं काढून राहिली, जाऊ दे ना तिकडे. नाही दिला तर नाही दिला, कोणाचा भाव हिस्सा खाल्ल्यानं कोणाला पुरत नसते ना, जाऊ दे. आणि तुला काळजी कमी आहे? हा, काही काम नाही ते भदाळ बुदाळ, जाऊ दे तिकडे, ते घाल त्याच्या मळ्यावर. तुला नवीन घेऊन देतो मी, काय कमी पडलं तुला तर.
नाही नाही नाही, माले तर ते दोन चार टपर का असत ना, इकडे आणून फेकून देईन मी ते, पण ते तर मला पाहिजातच.
पाय अशी अशी आहे, पाय ऐकते काय, पाय पाय पाय. हिला म्हणलं म्या जातो आणि भेट घेतो आणि येतो.
जा जा तुम्ही तुमच्या भावाची भावजोईची भेट घ्या, तुमचं काय ते विचार करा. हा, आणि आत्या म्हणते ते भांडे घेऊन या. काय म्हटलं? तुमच्या भावाच्या घरी नाही तर सोन्याचा धूर निघते, मग त्या टपरायचं काय करेन तुमचा भाऊ? हा, तिले पाय जात ना तिचे ते भदाळ, ते घेऊन या जे काय असतील नसतील ते. हा, आणि या तुमच्या भावाची भेट घेऊन तुम्ही.
तेच तर म्हणलं या बाईले म्या, पण ही बाई आयुष्यात मला काही ऐकलं नाही ना, आयुष्यभर असे तमाशेच केले नाही राही ना.
हो हो, जा जा जा, तुम्ही भेट घेऊन या. ते ते तमासखोर आहे तर राहू द्या तिले अतीच. तुम्ही जा, तुमच्या भावाची भावजाईची काय अशी नशी ते भेट घ्या, काय करायचं ते तुम्हाला करून या, जा तुम्ही.
राजू तर काय धाडलं त्या माणसाले, तू येऊ नाही देणार तिचा भाऊ.
आत्या तू मुखीर आहे. अहो आत्या, त्याच्या भावाचं एवढं जर प्रेम उतू गेलं असतं तर महिनाभरात त्याचा भाऊ शोधायला नसता आला का त्या पाहुण्याले? हा, एक फोन तरी लावला का त्याच्या भावानं का पुतण्यानं का भावजाईनं का काही? हा, अहो जाऊ दे, तोडू दे पाणी किती तोडतात तर. आज जर नाही म्हणशील ना तर हे जन्मभर म्हणतील आपल्याला, मा भावाजवळ मटीले भेटीले मला जाऊ नाही दिलो, अन मा भाऊ असा अन आता येऊ दे ना शेकून साजरी, तू मुकाट्यानं राय ना. हा, येतातच ते वापस, काय नाही येतील.